नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे.
नमस्कार. परवानगी नसलेल्या नायलॉन मांजाची चक्क घरातून चोरून विक्री, 26,000चे मुद्देमाल ताब्यात घेत दोघांवर गुन्हा, कोतवाली पोलिसांची कारवाई. अहमदनगर दिनांक 14. जीवघेण्या मांजामुळे अनेकांच्या जीवितास धोका निर्माण होतो. यात मुले, पशुपक्षी, वाहनधारक, पदचारी आदींच्या जीवावरही बेतले. त्यामुळे मांजा विक्री आणि खरेदी करणाऱ्यावर कडक कारवाईवर निर्बंध घालण्यात आले आहे. मात्र अहमदनगर दोघांनी आपल्या घरातून मांजा विक्री केल्याने त्यांच्यावर कोतवाली पोलिसांनी कारवाई केली. सुमित मनीष लोढा व शुभम किशोर फुलसौंदर, दोघेही राहणारे अहमदनगर, यांच्यावर कारवाई केलेली नावे आहेत. या दोघांकडून मिळून 26,000चे मुद्देमाल ताब्यात घेण्यात आला आहे. याबाबत कोतवाली पोलिसांनी गुप्त माहितीमार्फत माहिती मिळाली की एक इसम त्यांच्या राहत्या घरातून चायना नायलॉन मांजाची विक्री करत असून तो आत गेल्यास सापडले. ही माहिती पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांना देण्यात आली. त्यांनी तत्काळ छापा टाकून कारवाईचे आदेश दिले. या कारवाईत आरोपी सुमित लोढा यांच्याकडून 7,500 रुपये किमतीचे 15 विविध रंगाचे नायलॉन बंडल, 7,000 रुपये किमतीचे 7 नायलॉन मांजा गुंडाळलेले चक्री व 3,000 रुपये किमतीचे मांजा गुंडाळण्यासाठी वापरण्यात आलेले इलेक्ट्रिक मोटार असे एकूण 17,500 रुपयाचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आले असून शुभम फुलसौंदर यांच्याकडून 4,600 रुपये किमतीचा मांजा असलेला 7 बंडल व मांजा गुंडाळण्यासाठी असलेली 4,000 किमतीची इलेक्ट्रॉक मोटर असा एकूण 8,600 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या 907 समोटी ॲक्शन क्रमांक 8/2020 अन्वये या दोघांनी भादवी 1860चे कलम 188, 336 सह पर्यावरण संरक्षण अभियान अधिनियम 1986चे कलम 5 प्रमाणे कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले आहे. सदर कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस उपनिरीक्षक गजेंद्र इंगळे, पोलीस अंमलदार तन्वीर शेख, योगेश भिंगारदिवे, अविनाश वाघचौरे, PM Inamdar, Shahid Shaikh, Ravindra Takle, Salim Shaikh, Amol Gade, Sandeep Thorat, Sujal Hiwale, Somnath Raut, Pramod Lahare, Prashant Lolge, म पोहे, कल्पना आखाडे, परमसागर यांच्या पथकाने केली आहे.
नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे.